हाय फ्रेंड्स, माझं नाव नेहा आहे. माझं शिक्षण दहावी झालेलं होतं. दहावीनंतर मला घरच्यांनी शिकून दिले नाही. यामुळे मी दहावीनंतर घरीच होते. वडिलांची मी एकुलती एक मुलगी होते. मला भाऊ पण नव्हता. आमच्या घरची शेती काही बागायती तर काही जिरायती होती. माझ्या वडिलांना शेतीची खूपच आवड होती. यामुळे मला त्यांनी दहावीनंतर शेतीची विविध कामे शिकवली होती. मलाही शेतीची कामे शिकून घेण्यात उल्हास असायचा. माझी आई माझ्या वडिलांना सारखं म्हणायची, ही मुलीची जात आहे, ही लग्न झालं तर सासरी जाईन, तिला एवढं का राबवून घेता? माझे वडील म्हणायचे, सर्व कामे शिकली तर तिच्यासाठी चांगलंच आहे, कारण एखादा शेतकरी नवरा भेटला तर ती सर्व काही करू शकेल. तशी मीही शाळेमध्ये फारशी हुशार नव्हते. यामुळे शेतातील बरीचशी कामे मी करायचे. आमच्या शेतामध्ये एकदा टरबूज लावले होते. उन्हाळ्यामध्ये टरबुजाचे चांगले पैसे होतील म्हणून माझे वडील त्याला खूप जपायचे. आमच्या घरापासून आमची शेती साधारणतः दीड ते दोन किलोमीटर होती. शेतात जाण्यासाठी वडिलांकडे व माझ्याकडे सायकल होती. जनावरांना चारा आणायचा असेल तर ते बैलगाडी घेऊन जायचे. टरबूज आता चांगले व्हायला लागले होते म्हणून माझे वडील संध्याकाळी राखण करण्यासाठी जात असत. दिवसभर मात्र टरबूज राखण्याचं काम माझ्याकडेच असायचं. शिकारीला शिकारीला येणारे काही मुलं मला दम द्यायचे व काही मोठमोठे टरबूज घेऊन जायचे. एकदा असंच चार पाच मुलांचं टोळकं आलं आणि टरबूज तोडायला त्यांनी सुरुवात केली. मी त्यांना खूप ओरडले, पण ते काही ऐकत नव्हते. शेवटी त्यांनी पाच दहा टरबूजं तोडले आणि ते शेजारच्या ऊसातून गायब झाले. माझ्या वडिलांना जेव्हा मी त्यांच्याविषयी सांगायचे त्यावेळी ते खूप चिडायचे आणि म्हणायचे, मी असताना त्यांनी यावं, एकेकाचं टंगडंच तोडतो. माझी आई म्हणायची, ते शिकारीची पोरं बेकार असतात, त्यामुळे तू सांभाळून राहत जा, त्यांना काय न्यायचे ते नेऊ दे, पण तू मध्ये जाऊ नकोस. तिच्या या बोलण्यावर माझे वडील जास्त चिडले आणि म्हणाले, तुला काय मेहनत आम्हा दोघांना करावी लागते, त्यांचा बाप येतो का टरबुजांना खत पाणी द्यायला? माझं लेकरू उन्हामध्ये थांबून त्याची राखण करतंय, त्याचं तुला काहीच वाटत नाही का? त्यांच्या या बोलण्यावर माझी आई म्हणाली, मी तिच्याच काळजीसाठी असं म्हणाले. दुसऱ्या दिवशी मी लवकरच शेतावर आले आणि शेतामध्ये फिरून पाहिलं तर बरेचसे टरबूजं गायब होते. दुपारची वेळ झाली, मला भूक लागली म्हणून मी एक चांगलं टरबूज आणलं आणि कापून खाऊ लागले. मेहनतीने पिकवलेलं टरबूज खूपच गोड लागत होतं.
यामुळे आपल्या कष्टाचं चीज झालं असं मला वाटायचं. थोड्या वेळाने शेजारच्या उसाच्या बांधावर एक मुलगा तीन चार बकऱ्या घेऊन त्यांना चारत होता. तो मुलगा माझ्या ओळखीचा नव्हता. खूप मोठे टरबूज खूप मोठं टरबूज मी कापलं होतं म्हणून त्याला खाण्यासाठी मी आवाज दिला. सुरुवातीला तो खूपच लाजायचा, पण दोन तीन वेळा आवाज दिल्यावर तो माझ्याकडे आला आणि टरबूज खाण्याऐवजी तो माझ्याकडे एकटक पाहू लागला. त्याने अलगदपणे टरबुजाची एक फोड उचलली आणि खाता खाता मला म्हणाला, तुमचे टरबूज खूपच गोड आहेत. मी म्हणाले, त्यासाठी तेवढी मेहनतही आम्ही घेतली आहे. एक वयात आलेली मुलगी जवळ असल्याने तो माझ्याशी बराच वेळ गप्पा मारत होता. मीही त्याच्या मनातील काही गोष्टी ओळखल्या होत्या. तोही दिसायला सुंदर आणि सडपातळ मुलगा होता. त्याचं नाव प्रमोद होतं. थोड्या वेळाने बकऱ्या पुढे गेल्यामुळे तोही पुढे गेला आणि उसामध्ये शिरला. मला वाटलं गवत आणण्यासाठी तो गेला असेल, पण बराच वेळ झाला तरी तो बाहेर येत नव्हता. तेव्हा मी थोडं पुढे गेले व डोकावून पाहिलं तर तो आपला बांबू काढून हलवत बसला होता. तो दिसायला शरीराने काटक होता, पण त्याचा बांबू जाड व मोठा होता. तो पाहून माझ्याही चिमणीला खूप पाणी सुटलं, म्हणून मी त्याच्याकडून जिरवायची ठरवलं. त्याने मला आत ओढलं आणि कपडे काढून खूप वेळ करून घेतलं. अर्धा एक तास तो माझ्याशी माझी जिरवत होता. थकल्यानंतर त्याने कपडे घातले व तो बाहेर आला. मीही बाहेर आले. मला भीती होती, आपल्याला कोणी पाहिलं तर नाही ना? काही दिवसांनी त्याची व माझी त्याची मला व माझी त्याला चांगली चटक लागली होती, म्हणून तो रोज माझी जिरवण्यासाठी शेतामध्ये यायचा.